बघायला भेटला मला. तर मित्रांनो, कुठं बघायला भेटला आहे बघा शकता तुम्ही, ते धवळा धवळा दिसतंय ना तुम्हाला ते. मी असं एक गोणी टांगल्या आहेत त्या, कारण की तिकडून डोर वगैरे काही यायला नको त्याच्यामुळे. तर hello guys, welcome to my new blog. तर मित्रांनो, आज रात्रभर आपण कांद्याला पाणी भरत होतो. तर सकाळ सकाळ 6 वाजले आता सकाळचे. तुम्ही आपल्यासाठी आई डायरेक्ट चहा घेऊन आली. तर मित्रांनो, आई ही आईच असते. बिबट्या वाघ बघायला भेटला मला. तर मित्रांनो, कुठं बघायला भेटला आहे बघा शकता तुम्ही, ते धवळा धवळा दिसतंय ना तुम्हाला ते. मी असं एक गोणी टांगल्या आहेत त्या, कारण की तिकडून डोर वगैरे काही यायला नको त्याच्यामुळे. ते झाड दिसतंय ना, तिकडून एक बिबट्या गेला. म्हणजे फार जवळून नाही बघितला मी, लांबून बघितला, आपला बॅटरीचा उजेटमध्ये बघितला मी. पण खरंच भीती निर्माण झाली की बिबट्या आहे बा असं. मला आजपर्यंत बिबट्या दिसला नव्हता बरं का. आज शेवटी बिबट्या दिसला आणि आजपासून माझ्या मनामध्ये एक भीती तयार झाली, कारण की रात्रीचं पाणी भरणं म्हणजे एक धोक्यादायक आहे बा असं. कारण आमच्याकडे लाईट पण नाही. लाईट येते आमच्याकडे दिवसा येते, पण 4 दिवस येते, 4 दिवस आमच्याकडे रात्रीची असते. तर मित्रांनो, शेतकऱ्याचं जीवन असंच आहे की धोक्यात पण आहे आणि सुखात पण आहे. म्हणजे कसा, दिवसा पाणी भरत आहे सुखात आहे, आणि रात्री पाणी भरलं म्हणजे ते दुःखातच आहे. कारण की पाण्यामध्ये पाय ठेवून आम्हाला बार द्यावं लागतात, पाणी भरावं लागतं. आणि नंतर अजून परत हे जनावरची भीती. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एवढाच होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.